नमस्कार मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण किती महाग झाले हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस शहरात प्रत्येक वस्तू वाढत चाललेली आहे, प्रत्येक वस्तू महाग होत चाललेली आहे, त्यासोबतच शिक्षण त्याही पेक्षा दुपटीने वाढत आहे. तर मित्रांनो, सरकारी शाळा अतिशय कमी होत चाललेल्या आहे आणि प्रायव्हेट शाळा वाढत चाललेल्या आहे. तर कारण तुम्हाला माहितीच आहे. मित्रांनो, एक दोन महिन्यात मी काही प्रायव्हेट शाळांना व्हिजिट दिलो, यानी की चौकशी केलो. फर्स्ट स्टँडर्डच्या ॲडमिशनसाठी मी काही प्रायव्हेट शाळांना भेट दिलो, चौकशी केलो. तर मला काय कळलं, आता मी काय अनुभवलो ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम जे शहरात राहतात त्यांना भरपूर लोकांना माहिती आहे की शहरातील एज्युकेशन पॉलिसी काय आहे आणि शहरात कोणत्या परिस्थिती सध्या आहे. मित्रांनो, शाळा म्हणजे शहरात एक प्रकारचे भीतीचं वातावरण झालेलं आहे. कुठल्याही नॉर्मल शाळेत जावा, तीस चाळीस हजारच्या आत ॲडमिशन भेटणारच नाही. तीस चाळीस हजार हे एक नॉर्मल सर्वसाधारण शाळेमध्ये एवढे फीज आकारले जातात. आणि त्या व्यतिरिक्त युनिफॉर्म, स्टेशनरी, अजून भरपूर काय असतं. मित्रांनो, कल्याणमध्ये असे भरपूर शाळा आहे जिथे पहिलीचे फीज आहे दीड लाख, फक्त एक वर्षाचं दीड लाख. आणि दहा वर्षाचा विचार करा, पहिली ते दहावी पंधरा लाख रुपये झाले मित्रांनो फक्त एज्युकेशनला. तर मित्रांनो, एवढा फी कुठून भरायचा? पण तर शाळा चालतात कसे हे पण विचार केला पाहिजे ना. सांगण्याचा उद्देश एवढाच, जसजसे गव्हर्नमेंट स्कूल कमी होत चाललेले आहे, Private School वाढत चाललेले आहे. Private School पेरेंट्सच्या पाकिटला परवडणार नाही मित्रांनो. तर आजकालचे लोक प्रत्येक गोष्टीवर बोलतात. आजकालचे विद्वान लोक, तरुण लोक, रील्स बनवणारे, युट्यूबर, इन्फ्लुएन्सर, मोटिवेशनल स्पीकर प्रत्येक विषयावरती बोलतात, पण शिक्षणाबद्दल फार कमी लोक बोलतात. मित्रांनो, शिक्षणामध्ये क्रांती झालीच पाहिजे. गोरगरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, प्रत्येकांना शिक्षण भेटलंच पाहिजे आणि तेही समान शिक्षण भेटलं पाहिजे. मित्रांनो, जर Private School वाढत गेले, गव्हर्नमेंट स्कूल कमी होत गेले तर शिक्षण घेणं फार कठीण होईल. त्यासाठी वेळ जाण्या अगोदर भरपूर लोकांनी शिक्षणाविषयी बोलावं, सरकारना सांगावं, आंदोलन करावं, उपोषण करावं. शिक्षण सगळ्यांना भेटलं पाहिजे. शिक्षण हा मूलभूत हक्क आहे हे सरकारच्या डोक्यात आणून दिलं पाहिजे. का सरकार सगळ्यांना फ्री शिक्षण देत नाही? शिक्षणामध्ये काहीतरी भूल होत आहे आणि कारण जेवढी शाळा आहे हे सगळे शाळा राजकारणी लोकांच्या आहेत. म्हणजे आपण सध्या एक प्रकारे गुलामच आहोत मित्रांनो. कारण त्यांनी सांगत तेवढं फी भरायचा आणि त्यांनी बोलेल तेच आपण ऐकायचा, असं कंडिशन होणारच आहे आणि चाललंच आहे मित्रांनो. तर सगळ्यांना समान शिक्षण भेटत असेल तर ते फक्त सरकारी शाळामध्ये भेटतं. तर सरकारी शाळा वाचली पाहिजे आणि सरकारी शाळेत आपण शिकण्यासाठी सरकारी शाळा हे वाढवलं पाहिजे आणि प्रायव्हेट शाळावरती काहीतरी निर्बंध लागलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.